गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. भंडारा जिल्हा धान उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे पितळी भांड्यांसाठी सुद्धा प्रसिद्ध असलेल्या भंडारा जिल्ह्यात सदर उद्योगासाठी हवी तशी झळाळी मिळालेली नाही. परिणामी एकेकाळी पितळी भांड्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या भंडारा शहरातील पितळी उद्योग हळूहळू हद्दपार होत आहे. या उद्योगाच्या पुनरुज्जीवनासाठी सुरू असलेले प्रयत्नही निष्फळ ठरत असून क्लस्टर समितीला आर्थिक आधार नसल्याने उद्योगाला बळ मिळणार तरी कसं असा प्रश्न आहे. यामुळे शेकडो मजुरांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळल्याचं दृश्य आहे.
अगोदरच्या काळामध्ये आमच्या भंडारा जिल्ह्यातून अख्ख्या देशाभरामध्ये हा पितळी घागरा आणि पितळी साहित्य, पितळी भांड्याचे साहित्य देशभरामध्ये जायचे आणि आमच्या भंडारा जिल्हा हा पितळी जिल्हा म्हणून ओळखला जात होता. आज अशी परिस्थिती आहे की पितळी उद्योग आमचा हा बंद पडलेला आहे. सुंदर सुंदर कारागिरी आहे, पा हाताची कारागिरी आहे, तर ही कारागिरी कुठेतरी जपून राहिली पाहिजे, याच्या कारागिरांना रोजगार मिळाला पाहिजे आणि सर्व कारागिरांच्या कुठेतरी चांगल्या पद्धतीने त्यांच्या पुनर्वसन व्हायला पाहिजे. आमच्या पितळ उद्योग हा धंदा चांगल्या चलनामध्ये राहिला पाहिजे अशी मागणी तुमच्या माध्यमातून मी सरकारला करत आहे.
डोंबिवली MIDCतील अंबर नावाच्या रासायनिक कंपनीत गुरुवारी दुपारच्या सुमारास मोठा स्फोट झाला. या स्फोटाची माहिती मिळताच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार राजू पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या स्फोटात सुमारे 40 ते 50 जण जखमी झाले असून आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच जखमींवर खाजगी व सरकारी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या जखमींची भेट घेऊन विचारपूस करत त्यांना कुटुंबियांना खासदार शिंदे यांनी धीर दिलाय. या स्फोटातील जखमींच्या उपचारांची जबाबदारी घेण्यासोबतच स्फोटामुळे नुकसान झालेल्या रहिवाशांचा पंचनामा करून आठवड्याभरात नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. तर डोंबिवली MIDCत वारंवार होणाऱ्या दुर्घटना आणि त्यामुळे रहिवासी भागाला निर्माण झालेला धोका लक्षात घेत डोंबिवली MIDCतील रासायनिक कंपन्यांचे ABC असे वर्गीकरण करून अतिधोकादायक कंपन्यांचे शहराबाहेर कायमस्वरूपी स्थलांतर कराव्यात याचे निर्देशन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत.
मागच्या वेळेस देखील अशा प्रकारचं दुर्घटना झाली होती, परंतु त्यावेळेस हा निर्णय घेतला नव्हता. परंतु मी आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
यापुढे अशा प्रकारच्या हजार्डस युनिटना अशा मानवी वस्ती ज्या आहेत, त्या नागरी वसाहती आहेत, त्याच्यामध्ये ठेवणं हे लोकांच्या जीविताला धोकादायक आहे, म्हणून हा निर्णय आम्ही घेतला आहे. या जे इंडस्ट्री जी आहे, जे उद्योजक आहेत, त्यांना देखील आपण सांगतोय तुम्ही चेंज ऑफ यूज करा किंवा शहराच्या बाहेर जे MIDCने जागा एक्वायर केलेल्या आहेत तिकडे तुम्ही शिफ्ट व्हा, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांच्या जीविताला धोका होणार नाही, याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
डोंबिवली MIDCतील अमुदान नावाच्या रासायनिक कंपनीत दुपारच्या सुमारास काल स्फोट झाला. या स्फोटाची माहिती मिळताच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या स्फोटात सुमारे 30 जण जखमी झाले असून या सर्वांवर खासगी व सरकारी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या जखमींची भेट घेऊन विचारपूस करत त्यांना धीर देखील देण्यात आला. डोंबिवली MIDC phase 2 मधील कंपनीत भयानक ब्लास्ट झाला आणि भीषण आग लागली. कंपनी परिसरातील आजूबाजूच्या इमारतीच्या काचा फुटल्या आहेत, तर काही वाहनांवर कामगारांवर हा ब्लास्टमध्ये उडालेले पत्रे पडलेत आणि त्यामुळे वाहनांचं नुकसान झालंय. या कंपनीपासून काही अंतरावर असलेल्या दुर्वाकूर हॉटेलमध्ये डोहाळ जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. कार्यक्रम ऐन रंगात आला असताच हा ब्लास्ट झाल्यामुळे एकच गोंधळ उडाला होता. मात्र हॉल व्यवस्थापन आणि प्रसंग सावधान राखत नागरिकांना सुरक्षिततेप्रमाणे बाहेर काढण्यात आले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र हॉलच्या काचा फुटल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पहिल्यांदाच वाळूज परिसरामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची सभा संपन्न झाली आहे. आयोजित सभेला अलोट जनसागर उसळला होता. सभेला संबोधताना मनोज जरांगे पाटील यांनी 4 जून रोजी पुन्हा अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा केली आहे. जोपर्यंत शासन निर्णयात सगळे सगळे सोयरे उल्लेख समाविष्ट केला जात नाही तोपर्यंत आता उपोषणातून माघार नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यासह देशात सध्या ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळत आहे. कुठे उष्णतेची लाट पाहायला मिळते तर कुठे अवकाळीचा पावसाचा तडाखा देखील पाहायला मिळतोय. पुढील काही दिवसात महाराष्ट्रात काही भागात जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोकण, मराठवाड्यासह विदर्भात पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त इतर भागात उष्णतेच्या झळा बसण्याची शक्यता असून काही ठिकाणी तापमानात 1 किंवा 2 अंश सेल्सिअस वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
कल्याण नगर अपघात प्रकरणी आता येरवडा पोलीस ठाण्यात त्यावेळी कार्यरत पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची देखील चौकशी होणार आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी याबाबत आदेश दिले आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्त दर्जाच्या नेतृत्वाखाली समिती येरवडा पोलिसांची चौकशी करणार आहे. 2 FIR का नोंद केल्या, कोणी दबाव आणला का, त्या अल्पवयीन मुलाची वैद्यकीय चाचणी कधी करण्यात आली इत्यादी गोष्टींचा तपास केला जाणार आहे. महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागांच्या निवडणुका पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारने निवडणूक आयोगाकडे आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी केली आहे. यासाठी राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी बुधवारी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आहे. आचारसंहितेमुळे अवकाळी पावसाचा तडाखा बसलेल्या शेतकऱ्यांना मदत करणं सरकारना शक्य नसल्याचं कारण त्यांनी पत्रात नमूद केलं आहे. रखडलेल्या प्रकल्पांना गती मिळत नाही, याशिवाय पाणी टंचाई त्रस्त असलेल्या ग्रामस्थांना पाणीपुरवठा करणं शक्य होत नाही. आचारसंहितेमुळे महापालिका आणि महानगरपालिकांच्या कामावर परिणाम होत आहे. त्यामुळे निवडणूक आयोगानं आचारसंहितेत महाराष्ट्राला दिलासा द्यावा अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आहे. पुण्यातील कल्याण नगर भागात झालेल्या भीषण कार अपघात दोघांचा मृत्यू झाला असता कार चालकाची अवघ्या 15 तासात सुटका होती. हे अत्यंत गंभीर असून गरीब आणि श्रीमंतांना वेगळे कायदे असल्यातून यातून स्पष्ट झालं. कार चालक हा बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा असल्याचे त्याची सहज सुटका करण्याचा प्रकार झाला. हे अत्यंत आक्षेपार्ह व सामान्यांना न्याय नाकारणे आहे. पुण्यातील संपूर्ण घटनाक्रम पाहता पुणे पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने हाताळलं नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. पुणे अपघातात प्रकरणी न्यायालयीन चौकशी करावी व दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रातून केली आहे. पोल्हार पोलिसांनी बुधवारी सोपारा फाटा आणि तुरुंगार फाटा येथून 4 आरोपींना एकूण 50 किलो गांजासह अटक केली. पोलिसांनी 2 वेगवेगळे गुन्हे दाखल करून चारही आरोपींना अटक केली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गांजा कुठून आला, कोणासाठी आणला होता याचा पोलीस तपास करतायत. सोपारा फाटा येथे दोघा आरोपींना गांजा विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सापळा लावून या आरोपींना पकडण्यात आले आणि 39 वर्षीय महिला असं दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्या दोघांकडील असलेले बॅगेत 5,61,000 रुपये किमतीचा 45 किलोचा गांजा मिळून आलाय. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात तिथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.